प्रत्येक आईला प्रेग्नन्सी राहिल्यापासून ते डिलिव्हरी होईपर्यंतच्या काळात आपल्या उदरात वाढणाऱ्या बाळाबद्दल त्याच्या गोड हालचाली, गोड संवेदनांबरोबरच माझ्या बाळाचे वजन किती असेल, माझे बाळ कसे असेल असे अनेक प्रश्न, उपप्रश्न, शंका, कुशंका तिच्या मनात भेडसावत असतात. नमस्कार, मी doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Arogyacha Gurumantra with doctor Smita Patil. मी तुमच्या आणि आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी रोज एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असते आणि विशेष म्हणजे दर मंगळवारी आणि शुक्रवारी दुपारी एक वाजता गर्भधारणा आणि बाळाच्या विकासासंबंधी सखोल आणि माहितीपूर्वक व्हिडिओ पोस्ट करत असते. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. कुटुंब नियोजनाच्या त्रिकोणात जगणारी आपण माणसं, आपण आपल्या बाळाबद्दल अतिशय भावनिक असतो. आपले होणारे बाळ हे सुदृढ आणि निरोगी असावे असे वाटणे स्वाभाविक आहे. त्यातच होणाऱ्या आईबाबांना आपले बाळ हे कमी वजनाचे तर नसेल ना, डिलिव्हरीच्या वेळेस बाळाला कोणती इजा तर होणार नाही ना, बाळाला जन्मतः कावीळ तर होणार नाही, बाळाला फिट यासारखे आजार तर नसतील ना, असे अनेक शंका कुशंका त्यांच्या मनात असतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रीमॅच्युअर म्हणजे वेळेच्या आधी जन्माला येणाऱ्या बाळांबद्दल चर्चा करणार आहोत. सो व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आईच्या गर्भात बाळाची पूर्ण वाढ होण्यासाठी नऊ महिने नऊ दिवसाची गरज असते. अशा बाळांचे वजन साधारण तीन ते साडेतीन किलो या दरम्यान असते. परंतु जी बाळे नऊ महिने पूर्ण होण्याआधी जन्माला येतात अशा बाळांना प्रीमॅच्युअर बेबी असे म्हटले जाते. या बाळांचे वजन साधारण दोन ते दो अडीच किलो या दरम्यान असते. प्रीमॅच्युअर बाळ किंवा कमी वजनाला येणारे बाळ यामागे प्रेग्नन्सीची शारीरिक, मानसिक, कौटुंबिक आणि सामाजिक स्वास्थ्य हे बऱ्याच अंशी कारणीभूत असते. तर कधीकधी यापैकी कोणताही दोष किंवा कोणतेही कारण नसताना देखील कमी वजनाची किंवा प्रीमॅच्युअर बाळे जन्माला येतात. मातेच्या संदर्भात प्रीमॅच्युअर बेबी किंवा ज कमी वजनाची बाळे जन्माला येण्याचे प्रमुख कारण म्हणजे प्रेग्नन्सीच्या दरम्यान होणारे आजार. उदाहरणार्थ उदाहरणार्थ मधुमेह, रक्तदाब, कावीळ, क्षय, मूत्रनलिकांना सूज, हृदयाचे आजार, गुप्तरोग इत्यादी. त्याचप्रमाणे मातेची उंची कमी असणे, गर्भाशय पिशवीच्या तोंडाच्या स्नायूंना कमकुवतता, निकस आहारातून आलेले कुपोषण, तंबाखू व दारूचे व्यसन, खूप लहान वयात झालेले गरोदरपण, दोन गर्भातले कमी अंतर, जुळी वा तिळी बाळे, गर्भाशयाचे आजार, व्यंग, अनुवंशिक आजार, मानसिक अस्वस्थता इत्यादी कारणांमुळे कमी वजनाची किंवा प्रीमॅच्युअर बाळे जन्माला येऊ शकतात.
प्रीमॅच्युअर किंवा कमी जन्माला आलेले बाळ जोपासणे किंवा त्याला वाढवणे हे अतिशय जोखमीचे काम असते. हे तर वैद्यकीय क्षेत्राला जणू काही आव्हानच आहे, कारण जे वातावरण बाळाला आईच्या उदरात मिळत असते असे वातावरण कृत्रिमरित्या तयार करून बाळाला पुढील उपचारासाठी त्यामध्ये ठेवावे लागते. अशा युनिटला इंटेन्सिव्ह निओनॅटल केअर युनिट असे म्हणतात. या युनिटमध्ये गर्भाशयासारखे तापमान टिकवून ठेवणारे आणि बाळाला गार पडू न देणारे ॲटोमॅटिक इन्क्युबेटर आणि वॉर्मर्स असतात. निर्जंतुक वातावरण निर्माण करण्यासाठी ठिकठिकाणी हात कोरडे करणारे मशीन, निर्जंतुक सुया, इंजेक्शन्स आणि गाऊन इत्यादी वस्तू ठेवलेल्या असतात. जी बाळे वजनाने कमी असतात किंवा जी बाळे प्रीमॅच्युअर असतील किंवा वेळेच्या आधी जन्माला आलेली असतात, अशा बाळांची प्रतिकारशक्ती अतिशय कमी असते. अशा बाळांना कोणत्याही आजाराचे इन्फेक्शन सहजरित्या होऊ शकते आणि यामुळे बाळ सिरियस होऊ शकते. हे टाळण्यासाठी अशा युनिटमध्ये केवळ हॉस्पिटल स्टाफ यांनाच एंट्री असते आणि जरूर पडल्यास बाळाला अँटीबायोटिक्स देखील द्यावे लागतात. सुरुवातीच्या काळात जर बाळाची फुफ्फुसे प्रसरण पावत नसतील, बाळ जर कणत असेल तर बाळाला कृत्रिमरित्या ऑक्सिजन द्यावा लागतो. अशा बाळांची गिळण्याची क्षमता अतिशय कमी असते, त्यामुळे बाळाला ग्लुकोज हे सलाईनद्वारे किंवा दूध पोटात नळी घालून पाजावे लागते. अशी बाळे अतिशय नाजूक आणि वजनाने कमी असतात, त्यामुळे त्यांना देण्यात येणारे सलाईन देखील अतिशय कमी असते. परंतु हे देताना अतिशय सावधगिरीने ते कमी जास्त न होता अचूकपणे ॲटोमॅटिक मशीनच्या साहाय्याने दिले जाते. अशा मशीनना ॲटोमॅटिक इन्फ्युजन पंप असे म्हणतात. अशा नाजूक बाळांचे यकृत देखील पूर्णपणे सक्रिय नसते, त्यामुळे बाळांना कावीळ होण्याची शक्यता असते. म्हणूनच अशी कावीळ कमी करण्यासाठी बाळांना फोटोथेरपी युनिटमध्ये ठेवले जाते. बाळाच्या मेंदूतील रक्तवाहिन्या अतिशय नाजूक असतात, त्यामुळे त्या कधीही फिटून बाळाच्या मेंदूमध्ये रक्तस्राव होऊ शकतो आणि त्यामुळे बाळाला आकडी येणे, फीट येणे किंवा बाळाचा जीव गुदमरणे यासारख्या क्रिया कधीही होऊ शकतात. त्यामुळे या युनिटमध्ये सदैव डोळ्यात तेल घालून काम करणारे डॉक्टर्स, सिस्टर्स, ऑक्सिजन आणि मॉनिटर यांची गरज असते, कारण अशा बाळांना जगवण्यासाठी एक एक क्षण हा मोलाचा असतो. सुरुवातीच्या दहा ते बारा दिवसात बाळाचे वजन हे दहा ते पंधरा टक्क्याने कमी होते. नंतर अकराव्या ते बाराव्या दिवसापासून बाळाचे वजन साधारण दिवसाला पंचवीस ते तीस ग्रॅमने वाढू लागते. अशा बाळांचे वजन अठराशे ग्रॅम होईपर्यंत बाळाच्या हृदयाचे ठोके, श्वसन तसेच बाळ स्वतःहून दूध पिण्याची क्षमता आणि बाळाचे शरीर गार न पडणे अशी चिन्हे सुव्यवस्थित झाल्यानंतरच बाळाला हॉस्पिटलमधून घरी सोडण्यात येते.
अशा बाळांना साधारण पंधरा दिवसापासून ते दीड महिन्यापर्यंत इंटेन्सिव्ह केअर युनिटमध्ये ठेवण्यात येते. परंतु अशा युनिट्समध्ये वापरली जाणारी महागडी औषधे, महागडे मशीन यामुळे येणारा अवाजवी खर्च बऱ्याच वेळा आईवडिलांना डोईजड होतो आणि त्यातच अशा नवजात बाळांचे मृत्यूचे प्रमाण देखील पन्नास टक्के इतके असते. आणि त्यातच जी बाळे जगतात त्यातील काही बाळांना शारीरिक व्यंग किंवा मतिमंदपणा येऊ शकतो. असे असले तरी अत्याधुनिक औषधं किंवा साधनसामुग्रीचा वापर करून आपण शारीरिक आणि मानसिक व्यंग कमी करण्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणूनच गर्भवती स्त्रीने स्त्रीरोग तज्ज्ञांच्या निरीक्षणाखाली तपासण्या आणि उपचार घेणे आवश्यक आहे, जेणेकरून होणारे बाळ हे निरोगी आणि वजनाने सुदृढ असेल. ही माहिती जर उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच आरोग्यविषयक माहितीसह.